बंगालच्या उपसागरात एक अतिशय भयानक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालंय, जो देशाच्या इतिहासात इतका मोठा कधीच झाला नव्हता. त्यामुळे हवामान विभागाने एक अतिशय अर्जंट तातडीचा आदेश जारी केलाय, ज्यामुळे राज्यातील तब्बल अठरा जिल्ह्यांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. यातील सहा जिल्ह्यांना अतिशय भयानक रेड अलर्ट आहे, तर उर्वरित जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आणि संपूर्ण राज्यामध्ये सावधगिरी बाळगण्याची सूचना देण्यात आली आहे. कारण की हा जो कमी दाबाचा पट्टा आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर सक्रिय झालेला आहे आणि महाराष्ट्राच्या दिशेने त्याचा प्रवास वेगाने वाढणार आहे, ज्यामुळे प्रचंड वादळी वारे जवळपास शंभर ते दीडशे किलोमीटर प्रतितास या वेगाने वाहणार आहेत. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे, ज्यामुळे सहा जिल्ह्यांमध्ये सावधगिरी बाळगण्याचे आणि प्रशासनाला सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मग आता कोणते ते जिल्हे आहेत की जिथे सर्वाधिक पाऊस होणार, जिथे आपत्कालीन परिस्थिती निर्माण होणार, आणि कोणते ते जिल्हे आहेत की जिथे मुसळधार, कुठे मध्यम तर कुठे पाऊसच होणार नाही, याची यादी आलेली आहे. तर तुमचा जिल्हा जर या सहा भयंकर रेड अलर्ट असणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीत आला तर तुम्हाला सावध व्हावं लागेल. चला तर मग जाणून घेऊया कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय, जिथे शंभर ते दीडशे किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत आणि ढगफुटीसारखा पाऊस कोसळणार आहे आणि जिथे अत्यंत सावधगिरी बाळगायची आहे, आणि कोणते ते जिल्हे आहेत की जिथे पाऊसच होणार नाही. संपूर्ण माहितीसाठी शेवटपर्यंत ऐकत रहा. हे संकट अचानक आलेलं नाही, याची पार्श्वभूमी गेल्या तीन महिन्यांपासून तयार होत होती. सर्वात आधी एप्रिल आणि मे महिन्यातील परिस्थिती पाहूया. यावर्षी उन्हाळा प्रचंड तापला. तापमान अनेक ठिकाणी विक्रमी पातळीवर गेलं. जमीन इतकी तापली की समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमानही सरासरीपेक्षा जास्त वाढलं. बंगालच्या उपसागरात समुद्राचं पाणी अक्षरशः उकळत होतं. हवामान तज्ज्ञांच्या मते समुद्राच्या पृष्ठभागाचं वाढलेलं हे तापमानच कोणत्याही मोठ्या चक्रीवादळासाठी किंवा कमी दाबाच्या क्षेत्रासाठी लागणारं इंधन असतं. जितकं जास्त तापमान तितकी जास्त ऊर्जा आणि तितकंच मोठं संकट. या भयानक परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपल्याला तयार राहावं लागेल. पण सर्वात आधी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय, जिथे शंभर ते दीडशे किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत आणि ढगफुटीसारखा पाऊस कोसळणार आहे, आणि कोणते ते जिल्हे आहेत की जिथे पाऊस पूर्णपणे गैरहजर राहणार आहे. एप्रिल मे महिन्यातील या उष्णतेनंतर जून महिन्यात मान्सूनचं आगमन झालं. पण अनेकांच्या लक्षात आलं असेल की मान्सूनची सुरुवात थोडी कमजोर होती. पाऊस आला पण त्याने जोर पकडला नाही. याचा परिणाम असा झाला की समुद्रात जी ऊर्जा साठली होती ती तशीच राहिली. समुद्राच्या गरम पाण्यावर थंड वाऱ्यांचा प्रभाव न पडल्याने कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्यासाठी एक आदर्श स्थिती निर्माण झाली होती. आणि आता जुलै महिन्याच्या सुरुवातीला बंगालच्या उपसागरात त्याच ऊर्जेने एक महाभयंकर रूप धारण केलं आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र आता एका सुपर सिस्टीममध्ये बदललं आहे, जे हळूहळू पण निश्चितपणे जमिनीच्या दिशेने सरकत आहे.
या सुपर सिस्टीमचा महाराष्ट्रातील कोणत्या भागांना सर्वाधिक फटका बसेल? कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय, जिथे शंभर ते दीडशे किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत आणि ढगफुटीसारखा पाऊस कोसळणार आहे? आणि आता आपण समजून घेऊया की हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्याचा नेमका अर्थ काय आहे. वाऱ्याचा वेग ताशी शंभर ते दीडशे किलोमीटर असण्याचा अर्थ काय? याचा अर्थ मोठमोठी झाडं मुळासकट उन्मळून पडू शकतात. विजेचे खांब वाकले जाऊन वीज पुरवठा पूर्णपणे खंडित होऊ शकतो. कच्च्या घरांची आणि पत्र्यांच्या शेडची मोठी हानी होऊ शकते. दळणवळण आणि संपर्क यंत्रणा पूर्णपणे कोलमडू शकते. त्याचबरोबर ढगफुटी सदृश पाऊस म्हणजे काय? याचा अर्थ एका लहानशा परिसरात खूप कमी वेळात प्रचंड पाणी कोसळणं. यामुळे काही मिनिटांतच नद्यांना आणि नाल्यांना महापूर येऊ शकतो. शहरात गुडघाभर ते कंबरभर पाणी साचू शकतं. आणि सर्वात मोठा धोका आहे तो दरड कोसळण्याचा. विशेषतः घाट परिसरात आणि डोंगराळ भागांमध्ये दरड कोसळून मोठे अपघात होऊ शकतात. अशी भयानक परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये उद्भवणार आहे. त्यामुळेच हवामान विभागाने काही जिल्ह्यांसाठी धोक्याची सर्वोच्च पातळी गाठली आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपल्याला हे जाणून घ्यायचंय की कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय आणि कोणते ते जिल्हे आहेत की जिथे पाऊसच होणार नाही. अशा आपत्कालीन परिस्थितीत आपण काय काळजी घ्यायला हवी हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. एक, घरातच थांबा. हवामान विभागाने इशारा दिलेल्या काळात घराबाहेर पडणे पूर्णपणे टाळा. सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. दोन, अत्यावश्यक वस्तू जवळ ठेवा. एक इमर्जन्सी किट तयार ठेवा. त्यात बॅटरीवर चालणारी टॉर्च, अतिरिक्त बॅटरी, प्रथमोपचार साहित्य, काही सुके अन्नपदार्थ आणि पिण्याच्या पाण्याची बाटली नक्की ठेवा. तीन, मोबाईल फोन चार्ज ठेवा. मोबाईल पूर्ण चार्ज करून ठेवा. शक्य असल्यास पॉवर बँकही तयार ठेवा. चार, अधिकृत माहितीवर विश्वास ठेवा. केवळ सरकारी यंत्रणा आणि हवामान विभागाकडून येणाऱ्या माहितीवरच विश्वास ठेवा. अफवांवर विश्वास ठेवू नका किंवा त्या पसरवू नका. पाच, जनावरांची काळजी घ्या. जर तुमच्याकडे पाळीव प्राणी किंवा गुरे असतील तर त्यांना सुरक्षित ठिकाणी बांधा. ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः त्या जिल्ह्यांमध्ये जिथे धोका सर्वाधिक आहे. तुमच्या मनात तोच प्रश्न असेल की कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय, जिथे सर्व यंत्रणा हाय अलर्टवर आहेत, आणि कोणते ते जिल्हे आहेत की जिथे पाऊसच होणार नाही. आपण संरक्षणाच्या उपायांबद्दल बोलत आहोत, पण हे उपाय कोणत्या जिल्ह्यांना लागू होतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. चला पुन्हा एकदा आठवण करून देऊया की आपण त्या जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय आणि कोणते ते जिल्हे आहेत जिथे पाऊस नगण्य असेल. आता पाहूया की या परिस्थितीत काय गोष्टी अजिबात करू नयेत.
एक. पाण्यातून प्रवास करू नका. साचलेल्या पाण्यातून गाडी चालवणे किंवा चालत जाणे टाळा. पाण्यात विजेचा प्रवाह उतरलेला असू शकतो किंवा उघडी गटारे असू शकतात. दोन. झाडाखाली किंवा जुन्या इमारतीजवळ थांबू नका. वादळी वाऱ्यात झाडे किंवा त्यांच्या फांद्या कोसळू शकतात. जुन्या आणि कमकुवत इमारती पडण्याचा धोका असतो. तीन. विजेच्या उपकरणांना हात लावू नका. घरात पाणी शिरल्यास मेन स्विच बंद करा. ओल्या हातांनी विजेच्या कोणत्याही उपकरणाला स्पर्श करू नका. चार. सेल्फी किंवा व्हिडिओ काढण्याचा मोह टाळा. नदीकिनारी, धबधब्यांजवळ किंवा धोकादायक ठिकाणी जाऊन फोटो किंवा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न जीवघेणा ठरू शकतो. पाच. विनाकारण प्रवास करू नका. विशेषतः घाट रस्त्यांवरून किंवा समुद्रकिनाऱ्यालगतच्या रस्त्यांवरून प्रवास करणे टाळा. आम्ही सांगितलेली ही सर्व काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता आपण त्या जिल्ह्यांच्या यादीकडे वळणार आहोत ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. कोणते ते सहा जिल्हे आहेत की जिथे भयंकर रेड अलर्ट दिलाय?
चला, आता प्रतीक्षा संपली. आता आम्ही त्या जिल्ह्यांची नावे जाहीर करणार आहोत जिथे हवामान विभागाने विविध प्रकारचे अलर्ट जारी केले आहेत. सर्वांनी लक्षपूर्वक ऐका आणि तुमचा जिल्हा कोणत्या यादीत आहे ते तपासा. सर्वात आधी रेड अलर्ट दिलेले सहा जिल्हे. येथे प्रशासनाने एनडीआरएफची पथके तैनात केली असून नागरिकांना घरातून बाहेर न पडण्याचा अत्यंत तातडीचा आणि गंभीर इशारा देण्यात आला आहे. येथे ढगफुटीसदृश्य पाऊस आणि शंभर ते दीडशे किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. हे जिल्हे आहेत: एक. पुणे, विशेषतः घाट परिसर. येथे दरड कोसळण्याचा आणि अतिवृष्टीचा सर्वाधिक धोका आहे. दोन. रायगड, अलिबागसह संपूर्ण जिल्ह्याला वादळी वाऱ्याचा आणि समुद्राच्या उधाणाचा मोठा धोका आहे. तीन. रत्नागिरी, या जिल्ह्यातही अतिवृष्टीमुळे नद्यांना पूर येण्याची आणि दरड कोसळण्याची शक्यता आहे. चार. सिंधुदुर्ग, किनारपट्टीच्या भागाला मोठा फटका बसण्याची शक्यता, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. पाच. कोल्हापूर, विशेषतः घाट परिसर. पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता, पूरस्थितीचा धोका. सहा. सातारा, विशेषतः घाट परिसर, कोयना आणि महाबळेश्वर परिसरात अतिवृष्टीचा आणि दरडींचा गंभीर धोका. ही होती रेड अलर्टच्या सहा जिल्ह्यांची यादी. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये भयंकर परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण कोणते ते जिल्हे आहेत जिथे पाऊसच होणार नाही, तेही आपण पाहणार आहोत. आता पाहूया ऑरेंज अलर्ट दिलेले जिल्हे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी तयार राहावे आणि अनावश्यक प्रवास टाळावा असा इशारा देण्यात आला आहे. हे जिल्हे आहेत मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, पालघर, नाशिक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली.
यानंतर येलो अलर्ट दिलेले जिल्हे. या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामानावर लक्ष ठेवून राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. हे जिल्हे आहेत अहमदनगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नांदेड, अमरावती, यवतमाळ आणि वर्धा. आणि आता तो प्रश्न ज्याचं उत्तर अनेकजण शोधत आहेत की असे कोणते जिल्हे आहेत जिथे या प्रणालीचा फारसा प्रभाव नसेल आणि पाऊस पूर्णपणे गैरहजर किंवा अगदीच किरकोळ असेल. तर ग्रीन अलर्ट म्हणजेच पाऊस नसणारे किंवा अतिशय कमी पावसाचे जिल्हे खालीलप्रमाणे. या जिल्ह्यातील लोकांना काळजी करण्याची गरज नाही, कारण कमी दाबाची प्रणाली त्यांच्यापासून खूप दूर आहे. सोलापूर, बीड, लातूर, परभणी, धुळे, नंदुरबार. तर ही होती हवामान विभागाने जाहीर केलेली संपूर्ण जिल्ह्यांची यादी. ज्या जिल्ह्यांमध्ये रेड आणि ऑरेंज अलर्ट आहे तिथल्या नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, सुरक्षित रहा, सतर्क रहा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही वेळेवर काळजी घेऊ शकतील. लक्षात ठेवा, आपली सुरक्षा आपल्याच हातात आहे.